नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून इयत्ता दहावीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक पुस्तकामधील घटक भिंगे व त्याचे उपयोग, उपघटक दृ दृष्टिदोष व त्यावरील उपाय यामधील दूरदृष्टिता हायपरमेट्रोपिया या दोषाविषयी, त्याची कारणे आणि उपाय याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. दृष्टिदोष व त्यावरील उपाय. Defects of vision and their correction. काही लोकांना डोळ्यातील समायोजन शक्ती कमी झाल्याने वस्तू सुस्पष्ट दिसत नाही. डोळ्यातील अपवर्तन दोषामुळे दृष्टी अंधुक व अस्पष्ट होते. सामान्यतः दृष्टीचे तीन अपवर्तन दोष आहेत. त्यापैकी आज आपण डोळ्यामध्ये दिसणारा दुसरा दोष दूरदृष्टिता फार सायटेडनेस ऑब्लिक हायपरमेट्रोपिया या दोषाविषयी माहिती पाहूया. दूरदृष्टिता या दोषामध्ये मानवी डोळा दूरच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो, पण जवळच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही. यालाच दूरदृष्टिता असे म्हणतात. म्हणजेच डोळ्याचा निकटबिंदू पंचवीस सेंटीमीटर अंतरावर न राहता दूर असतो. जवळच्या वस्तूची प्रतिमा डोळ्यातील दृष्टीपटलाच्या पाठीमागे तयार होते. आकृती सात पॉईंट चौदा पहा. आकृतीमध्ये पहिली आकृती दृष्टीपटलावर चित्र दिसत आहे. जवळच्या वस्तू स्पष्ट दिसत नाही, कारण दुसऱ्या आकृतीमध्ये प्रतिमा ही दृष्टीपटलाच्या पाठीमागे पडलेली दिसते. आणि तिसऱ्या आकृतीमध्ये उपाय म्हणून बहिर्वक्र भिंग लावले असता प्रतिमा दूरच्या वस्तूची दृष्टीपटलावर निर्माण होते, असे आकृती सात पॉईंट चौदामध्ये दिसत आहे.
दूरदृष्टिता दोषाची दोन संभाव्य कारणे आहेत. एक. डोळ्यातील पारपटल व नेत्रभिंग यांची वक्रता कमी झाल्यामुळे भिंगाची अभिसारी शक्ती कमी असते. दोन. नेत्रगोल उभट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टिपटल यांच्यामधील अंतर कमी होते. दूरदृष्टिता या दोषाचे निराकरण पुढीलप्रमाणे करता येते. योग्य नाभीय अंतर असलेला बहिर्गोल भिंगाचा चष्मा वापरून हा दोष घालवता येतो. या भिंगामुळे प्रकाशकिरणाचे अभिसरण होऊन मग ते डोळ्यातील भिंगापर्यंत पोचतात. नंतर डोळ्याच्या भिंगामुळे अभिसरण होऊन प्रतिमा डोळ्यातील पडद्यावर तयार होते. बहिर्गोल भिंगाचे नाभीय अंतर धन असते, त्यामुळे दूरदृष्टिता दोषाच्या डोळ्यासाठी धन शक्तीचा चष्मा असतो. दोषाच्या प्रमाणानुसार वेगवेगळ्या डोळ्यासाठी बहिर्गोल भिंगाची शक्ती वेगवेगळी असते, म्हणजेच वेगवेगळ्या शक्तीचे चष्मे वापरावे लागतात, तरच हा दूरदृष्टिता दोष निराकरण होऊ शकते. वरील आकृतीमध्ये बहिर्गोल भिंग वापरल्यामुळे दूरवरून आलेली किरणे अभिसरित होऊन डोळ्यातील भिंगाकडे जातात, तेथून ती अभिसरित होतात आणि डोळ्याच्या दृष्टीपटलावरती जाऊन एकत्र मिळतात. त्यामुळे दूरच्या वस्तूची प्रतिमा दृष्टीपटलावर स्पष्टपणे दिसते.